भगवान श्री कृष्ण परमात्मा गोकुळात जन्माला आले आणि जन्माला आल्याबरोबर काहींना आनंद झाला आणि काहींना चळकाप सुटला. कृष्ण गोकुळी जन्मला, दृष्टा चळकाप सुटला. का होता कृष्णाचा अवतार आणि आनंद करती घरोघर. प्रत्येकाच्या घरात आनंद आहे गोकुळामध्ये. का साक्षात आनंदाला ज्याने जन्म घातलाय असा आनंद रूप भगवान श्री कन्हैया कृष्ण परमात्मा गोकुळामध्ये नंद बाबाच्या घरी जन्माला आलेला आहे. कोणी म्हणत नाही माबापांनो कृष्ण जन्मला, कन्हैया जन्मला, तर नंद के आनंद भयो जय कन्हैया लाल की, सगळे आनंद साजरा करतात. का? नंदाच्या पोटी साक्षात आनंद जन्माला आलाय. माझा कन्हैया कृष्ण परमात्मा आनंद स्वरूप आहे. आणि जे माय बापांनो माझ्या कन्हैयाची कृष्णाची भक्ती करतात, सगळ्यात अगोदर देव त्या भक्ताला काय देत असताल तर माय बापांनो त्याचं नाव आहे, देव आपल्या भक्ताला आनंद देतो. हो, देव प्राप्त केल्याच्या नंतर आनंद व्यक्त करण्याची गोष्ट नाही. हो, आपल्या तुमच्या आमच्या जीवनामध्ये फक्त आनंद बोलण्यासाठी आहे. काय चाललंय दादा? काय नाही महाराज, आनंद आहे. एखाद्याला विचारलं, बाबा काय चाललंय? काय नाही म्हणले, आनंद. सगळी व्यथा, सगळी प्रपंचामध्ये सगळा हेवाडेवा चालू आहे, पण बोलण्याकरता माणसं विचारलं की म्हणतात आनंद चालू आहे. आनंद आपल्या जीवनात बोलण्याकरता आहे. परंतु खरे जे भगवंताचे भक्त असतात, खरे देवाची साधना करणारे असतात, खरे देवाची प्राप्ती करणारे असतात, राजा त्यांच्या जीवनात साक्षात आनंद असतो. आणि हा प्रसाद देव परमात्मा आपल्या भक्ताला देत असतो. कारण आनंद स्वरूप कन्हैया कृष्ण परमात्मा आहे. आणि एवढा साक्षात आनंदाने ज्या गावामध्ये, ज्या घरात जन्म घेतलाय तिथे किती मोठा उत्सव चालू आहे. सगळीकडे कृष्णाच्या कन्हैयाच्या भक्तीचा उत्सव त्या गोकुळामध्ये. आणि मायबापांनो त्या पापी कंसाला चळकाप सुटला आणि नंदाच्या पोराला कन्हैयाला मारण्यासाठी सभा भरलेली आहे राजाने. अरे जे कोणी नंदाच्या मुलाला कृष्णाला कन्हैयाला मारेल त्याला हे अर्ध राज्य मथुरेचं देण्यात येईल. पण काढला. एकमेक मंत्री, एकमेक पराक्रमी राक्षस उठाय लागले, आम्ही मारतो, आम्ही जातो. तेवढ्यात माय बापांनो एक पुतना मावशी आहे. पुतना मावशी म्हणली, ते बक्कासुराची बहीण आहे, तिचं नाव बक्की. मग ही पुतना मावशी म्हणली, बक्की म्हणली, अहो बकियम विशस्तन पानकम म्हटली, समोर आली आणि म्हटली, महाराज या मोठमोठाल्या रथी महारथीला राक्षसांना तिथं माणसाला काय पाठवायचे म्हणली, लहान पोराला तर मारायचे, लहान लेकराला मारायचे, आणि एवढे मोठमोठाले माणसं काय करायचे? हा तिथं म्हणली काय मी मारते म्हणली, बाईचं काम आहे म्हणली, लहान लेकराला मारायचं. आणि बघा माय बापानं, जगात लहान लेकरं जेवढं बायानं मारलेत ना तेवढे कोणच मारले नाही. हा इकडं दळवी डिग्रस आहे बघा, डिग्रस. पाच सहा वर्षाची गोष्ट आहे का बाईला सांगितलंय का कोणत्या पापी वैद्यानं, म्हणला तू दुसऱ्या लेकराचे बारा लेकरं मार, दुसऱ्याचे बारा मुलं मार, तुला मुलगा तुझ्या पोटी जन्माला येईल. आणि त्या बाईने मायबापानं एकाच घरचे बारा मुलं मारण्याचा पण उचलला आणि एकाच घरचे सहा लेकरं मारले, लहान लेकरं सहा त्या पापिनीने. तीच पुतना आहे, त्याच वृत्तीची पुतना मावशी माझ्या कन्हैयाला कृष्णाला मारण्यासाठी इथे गोकुळामध्ये आलेले आहे. विचारत आहे, अरे नंदाचं घर कोणतं आहे, यशोदा कुठे राहते, यशोदेचं घर सांगा. सांगितलं यशोदेचं घर नाही, नंदजी या रा राज्याचे राजे आहेत, हे गोकुळ त्यांच्या ताब्यात आहे, फार मोठा राजवाडा समोर आहे. म्हणले त्या राजवाड्यात जा, तिथं कन्हैया कृष्ण भेटेल तुम्हाला. आणि पुतना मावशी आलेले आहे मायबापांनो महालामध्ये. आवाज दिला दरवाजातून, यशोदे, ए यशोदा. अगं बाई, यशोदा मातेला आवाज दिल्यावर यशोदा माता बघतात कोण, ते एक नवीन बाई आलेली आहे, सुंदर साडी आहे, पैठणी साडी आहे, दागिने आहेत आणि सगळे सगळे दागिने आहेत. म्हटल्यावर यशोदा माटलं यशोदा मैयाला वाटलं कोण आले की पाहुणं म्हणून घरात बोलवलं. बाई ओळख पचलं पोहोचलं नाही, कोण आहे? म्हणले हा माणूस एकदा मोठा झाला की गरीबाला लहान माणसाला कहाची ओळख देते म्हण लागली. बाई तू राजाची राणी झालीस, नंदाची मालकीण आहे, गोकुळ तुझ्या ताब्यात आहे, एवढं वैभव आहे आणि मला कशी ओळख देणार? अगं लहानपणी एका ताटात खाल्लं, एका एकाच जागी जेवण केलं, एकाच जागी राहिलो आपण, आणि लहानपणची तू माझी मानलेली बहीण आहे म्हटले. मग लहानपणची म्हणल्यानं आता काही लक्षात येईना, लहानपणी अनेक बहिणी असतात, साखर बहीण असते, गुरु बहीण असते, मानलेली बहीण असते, शाळेतली बहीण असते, कॉलेजमधली बहीण असते, सगळ्या. मग ती काय लक्षात येईना गेलं. मग सांगितलं असेल कोणी बा. यशोदामय्याने पाहुणचार केला. पुतना मावशी म्हणू लागली, अगं तुझ्या बाळाला कन्हैयाला बघण्यासाठी मी आले, तुझा लाला तुझा कृष्ण मला दाखव. त्याला फार मोठे दागिने आणले. दागिने म्हणलं की आता यशोदामय्याला बरं वाटलं. हो चांगली साडी, पैठणी साडी सांगितली नंद बाबाला, पाहुणीला साडी आणा म्हटले. नंद बाबा साडी आणायला गेले आणि आण तुझ्या कन्हैयाला. यशोदा म्हणले आताच त्याला आंघोळ घातली आणि तो पाळण्यामध्ये टाकलाय, आता झोपलाय म्हणले. थांबा म्हणली. आणि त्या कृष्णाला जर आता उठवलं ते एकदा झोपेतून उठला की मग रडतय, राहत नाही.
ती खोड्या करते सांगू लागली आणि दोघीच्या गप्पा चालल्या. तिकडे उशीर व्हायला. भगवान श्रीकृष्ण परमात्मा म्हणले पहिलं गिराईक आलंय आणि माझी मैया, माझी यशोदा मैया उशीर का करते? म्हणून जगाचा मालक कन्हैया कृष्ण परमात्मा रडायला लागले. हा, रडल्या बरोबर पुतना मावशी म्हणले, अगं यशोदे तुझा कन्हैया तर उठला की. म्हणली बाई आण त्या कृष्णाला इकडे बघायचंय मला. आणि मायबापांनो यशोदा माता पळत पळत जातात, बाळाला लाला लाल या कन्हैयाला कृष्णाला पाळण्यातून घेतलं आणि मायबापांनो बाहेर बैठकीत आल्या. पुतना मावशीच्या हातात दिलं आणि पुतना मावशीनं पाहिल्या पाहिल्या मोहित झाल्या. का? तिची इच्छा होती जगाच्या मालक माझ्या कुशीमध्ये यावा, कारण मागलचा जन्म बळीराजाची मुलगी आहे ती पुतना मावशी. बळीराजा जेव्हा यत्न करत आहे त्या यज्ञामध्ये भेट देण्यासाठी, आशीर्वाद देण्यासाठी जेव्हा वामनाच्या रूपात जगाचा मालक भगवान परमात्मा बळीराजाच्या राज्यामध्ये आलेला आहे, तेव्हा बळीराजाला पाहिलं मायबापांनो, बळीराजाच्या राज्यामध्ये आलेल्या वामन देवाला पाहिलं, त्या बळीराजाच्या मुलीला वाटलं हा देव, हा महात्मा माझ्या पोटी जन्माला यावा, लहान याला मी माझं दूध पाजवेल अशी इच्छा व्यक्त केली. आणि भगवंतानं सांगितलं ही इच्छा पुढच्या जन्मात पूर्ण करतो. आणि तेच आता प्रसंग आहे. तिच्या का होय भक्ती केला तैसा, जशी भक्ती केली तसा देव प्राप्त होतो. खरी देवाची भक्ती आहे मायबापानो. पण भक्ताचं वैशिष्ट्य आहे, देवाची प्राप्ती करा, देवाची भक्ती करा, चांगलं जीवन जगा, देव लवकर प्राप्त होत नाही. पण देवाला विरोध केला, देवाला त्रास दिला की मायबापांनो देव भक्ताच्या अगोदर या राक्षसाला, या विरोधाला अगोदर भेटायला येतो. म्हणून बघा काय काय जगात सगळे देवाची भक्ती करतात, काही काही चांगल्या मार्गाने करतात, तर काय काय देवाला नावं ठेवून. हा, सगळे भक्तच आहेत, कारण सगळ्याला देवाने जन्माला घातलेला आहे मायबापांनो. मग काही अशी भक्ती करतात, काही तशी भक्ती करतात. कशी भक्ती करा पण आयुष्यामध्ये देवाची प्राप्ती करा मायबापांनो. पुन्हा जन्म मनुष्याला भेटत नाही. राक्षसीन पाप्या राक्षसीनीला पुतना मावशीला कळाला देवाचा अधिकार, कृष्णाला कन्हैयाला घेतलेला आहे. बाई यशोदे माझं दूध पाजू का याला? आणि आता यशोदामय्या काय म्हणणार, पाजवा म्हटलं आणि दूध पाजवायला गेली. दुधाच्या बाबतीत विष सोडलं भगवंताच्या तोंडामध्ये, वाणीमध्ये विष भगवंताने पाषाण केलं, विष पाषाण केलं, रक्त जीव प्राण पाषाण केला, आग दह व्हायला लागला अंगाच्या पुतना मावशीचा, वरडायला लागली अकरार विकरार पुतना मावशीने विराट रूप धारण केलं.
आणि गावाच्या बाहेर पळायला लागले. गावाच्या बाहेर कन्हैयाला घेऊन पळत पळत आले आणि भलाढ्य मोठा देह खाली पडलाय. भगवंताने प्राण घेतला त्या पुतनेचा, खाली पडला आणि हा कृष्ण बाबा त्याच्या देहावर खेळत आहे. सगळ्या गोकुळ वाशीला वाटलं आता काही खरं नाही, नंदाचं पोरग मेलं, यशोदेचा मुलगा गेला, यशोदा रडायला लागले, सगळं नंदाचं गाव पळत पळत आले. नंद बाबा आले, माय बापांनो काय झालं काही कळे ना, एवढी मोठी अकराळ विक्राळ. आणि त्या पुतना मावशी रक्ताच्या थारोळ्यात पडले. त्या पुतना मावशीच्या देहावर, पुतना मावशीच्या शरीरावर माझा जगाचा मालक कन्हैया कृष्ण परमात्मा छोटा खेळत आहे. एवढं नवल आहे माझ्या कन्हैयाचं, कृष्णाचं. हे अशी कन्हैयाची कथा ऐकल्याने मग किती पापी मनुष्य असू द्या, अरे किती दुराचारी असू द्या, या कन्हैयाचा कृष्णाचा महिमा ऐकल्याने त्याच्या अंतकरणामध्ये देवाची भक्ती भक्ती करण्याची इच्छा होते. याच्यासाठी माझ्या कन्हैयाची ही कृष्ण कथा ऐकायची.